एज्युकेअर इंग्लिश मिडीयम स्कूल सोयगाव येथे गणपती मूर्ती कार्यशाळा घेण्यात आली. शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी शाडू मातीपासून विविध प्रकारच्या आकर्षक गणपती मूर्ती बनवल्या व त्यांनी रंगारंगोटी करत स्पर्धेत सहभागी झाले. संस्थेच्या अध्यक्षा शिल्पा देशमुख यांनी सहभागी विद्यार्थ्यांचे आकर्षक गणपती मूर्तींचे व या उपक्रमाचे कौतुक केले. याच बनवलेल्या मूर्तींची स्थापना करावी असे विद्यार्थ्यांना आवाहन केले. शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली जैन यांनी विद्यार्थ्यांना संबोधित करत पर्यावरणाची हानी टाळण्यासाठी हा उपक्रम राबविला असे सांगितले. या स्तुत्य उपक्रमाची तसंच कार्यक्रमाचे रचना जैन, नेहा गायकवाड यांनी विशेष परिश्रम घेतले. सदर कार्यक्रमासाठी गीतांजली निकम, आशा हिरे, रुपाली देसले, निलिमा वाघ, क्रांती कांबळे, शुभांगी शुक्ला, मयुरी गुंजा, श्वेता सरक, भाग्यश्री अहिराव, सविता बच्छाव, ऋतुजा खैरनार, शरद लोखणे, तुषार अहिरे, सजीत खान, धीरज अहिरे, कल्पेश अहिरे, चेतन निकम, प्रतीक्षा शिंदे, रत्ना सूर्यवंशी उपस्थित होते. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी ब्युरो टीम रिपोर्ट, महाराष्ट्र.